नमस्कार सगळ्यांना. माझी मेहंदी बघा किती रंगली आहे का? कुणाची रंगली आहे का?
नवऱ्याचं प्रेम आहे, नवऱ्याचं प्रेम आहे, दुसरं काय नाही.
लय रंगली, लय रंगली आहे. कुणा कुणाची मेहंदी रंगली आहे बघू, दाखवा बरं.
आमची नाही रंगली.
काढलीच नाही बाई पुरीनी. तर आलोय बघा बहिणीच्या घरी इथं. तर आता बघा चिऊ बघा तयार झाली अशी आणि तिच्या मैत्रिणी आहे त्या इकडं. आमची बघा बहीण कशी दिसायला लागली आहे माझी आणि मी पण.
कशी दिसते?
एक कमी आहे फक्त, नत नाही आता. नत आता लय पुरी गोळा झाले अशा चार पाच प्रत्येकी नथ घातले ते.
मग काय?
मग कुणी कुणी घातले ते, कुणी कुणी नाही त्या घातल्या.
मलाच का न दिले नाही काय माहिती.
थांब, आपण तिथे गेल्यावर निमी निमी करून घालूया. हा, तरी तर तनुजा आले बघा. तनुजाला आमची व्हायरल साडी कशी दिसती सांगा बरं का. आणि गोपी बाई शिवली, गोपी गोपी आहे का नाही? तर इकडे पुरी आहे त्या बघा, सगळ्या नटले त्या. हो का, हो का.
बसत नाही का तुम्हाला?
ए पुरी नो, इकडे बघा की आमच्या मोबाईल मध्ये. अगं बघा ग.
बघत नाही, बघत नाही.
का ग?
लाजते ते,
लाजते ते, लाजते ते. तर आम्ही घरनं तयार होऊन आलतो, पण ही पिळं पिळं होतं का नाही ताल्यावर केलं ते या. आणि ही मागचं पण अडकवलेलं पण ताल्यावरच केलं या.
मी बघा बरं.
हा, असं केलंय बघा, है का?
ए बघा बरं, चांगलं दिसतंय का?
आमचं पिळं चांगलं दिसतंय का हे घातलेलं असं?
छान दिसते, छान.
चांगलं दिसतंय का? पहिल्यांदा असलं पिळं केलं ते आम्ही.
एक नंबर.
दिसते का नाही जशी राणी? वरी पाहिजे होता.
आणि ह्याने पण पिळं केलं ते मागं दोन दोन केले ते या, दोन गजरं लावले ते या.
आणखीन एक दोन चार.
तर आम्ही चाललोय बघा शिव पार्वतीला. माझा हात दुखायला लागला धरू धरू. तर चला, पुरी पण तयार व्हायला लागली ते. नवऱ्याने माझ्या गोंधळ केलाय तर लगी एक तास थांबणार आहे म्हणलं, लय उशीर थांबणार नाही आम्ही.
आहे का नाही?
तर इथं बघा झोपीत चालले ते खाऊन. खाल्लंय का नाही तुम्ही? हा बया, केले असते पण आम्हाला करायचंच नाही त्या पोळ्या, त्यामुळे केलं नाही ते आम्ही. चला हो, झालंय आमचं. हा चला मग. अगं चला की ग, उरका की ग, जाऊ का आम्ही मोहरं चालत मग? हा, आम्हाला द्या की ग लिशी लिटी पिष्ट काय म्हणते त्याला तुम्ही ते. अगं मग दाखवाय नको होय, हा? चला हो का, किती गर्दी झाली बघा. हाय ह्या पोरी सगळ्या मळवलीतल्या इथं बघा. तर हा, ही सापटण्याची आहे बघा.
ती सापटण्याची.
तर चला बघा किती गर्दी झाली आहे सगळी फुल बायका सगळ्या नटून ठटून आज बघा.
पहिल्यांदाच ही ना आली आहे, पहिल्यांदाच.
आज आई सगळं ऐकून होतं पण आम्ही कधी आलोच नव्हतं.
आग्रहाचे, आपुलकीचे आणि कळकळीची विनंती केली होती हिला. त्यामुळं नवरा तिला घेऊन आलाय.
मग काय तर.
हा.
चला आता.
नाही नाही.
नाही नाही.
नवरा.
चालतंय.
चला.
काही आहे असा बॅनर लावलेला आहे. इकडे लय गर्दी चालू आहे. ही आमची तर काय माणसं मागच राहते, त्यांना कळतच नाही काय जरा.
ए, फोटो घे.
जाऊ दे, जाऊ दे.
चला बघा, आता आम्ही बघा आतमध्ये चाललोय. तर पोरी बिरी सगळ्या नटून थाटून आले ते बघा. आतमध्ये एंट्री केली आम्ही. एंट्री करता क्षणी बघा हो का, पोरींनी लगेच बघा लगे फोटो काढायची बघा घाई चालूच केली बघा. झाला बघा लगे नाचायचा ठेका धरला बघा पोरींनी. चिऊच्या मैत्रिणी बघा, तनुजाच्या काय मैत्रिणीची कोणाकोणाची ओळख नाही, फक्त ही पिवळ्या ड्रेसवाली मुलगी आहे ना, ती आमच्या गावातली आहे, तिच्या संग तेवढी ओळख आहे बघा. झाला बघा लगी धरलाच फेर. आम्हाला तर काय त्यांनी व्हिडिओच हे करू दिली नाही आणि काय कुठं फुगड्या खेळ. आम्हाला म्हणायच्या नुसत्या व्हिडिओ काढा तुम्ही, दुसरं काही करू नका. दोघीच्या दोघीला आम्हाला का होतं तरी छकुली मधनं मधनं करतीयच बघा. लागल्या फुगड्या खेळायला, गेला पदर कुणीकडे राहतच नाही आता. आहे का, आहे का, आहे का, आहे का? मिट्टी लावून नुसत्या फुगड्या खेळायला ते आम्हाला म्हणत नाही त्या तुम्ही खेळा आम्ही व्हिडिओ काढतो. हां आता धरला बघा ठेकाच नाचायचं बघा. कुठलं तरी एक गाणं होतं त्याच्याबरोबर लागल्या लगी नाचायला. इकडं बघा सगळ्या महिला अशा नटून थाटून फुल एन्जॉय करते ते बघा. इकडं काय तर सुपाचा खेळ चालू होता. तिकडं जावं म्हणलं तर पोरी म्हणल्या हां हां जाऊ नका अजिबात सुद्धा तुम्ही, आमचा व्हिडिओ काढा, आम्ही मस्त असं खेळतो, तुम्ही नुसता व्हिडिओ काढा आणि आमच्याकडं बघत बसा. आता हिथनं म्हणलं अगं चला गं पोरीनं तिकडं झोक्याकडं जाऊया. काय केल्यानी पोरी मोहरं निघायलाच तयार नाही त्या. एकीमेकीच्या कानात काय बोलतो त्या कुणाच ठाव बोलायच्या आणि म्हणायच्या काढ आमच्या पुढं. तो त्यांनी लागलीच बघ उड्या मारायला बघ. तर इकडं बायकांनी फेर धरलाच होता बघा खेळ. इकडं बघा ह्यांचं काय तर पायाला पाय लावून कुठला तर खेळ चालू होता. मी म्हणते बरं का थांबा गं आपण बघ, नाही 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 म्हणले आम्हाला तिकडं जायचं आहे पलीकडं. तर तिथनं मोहरं गेलो आणि तिथं गेल्या की तिथं पण ह्यांच्या कमरा हलवायच्या बघा चालूच आहे त्या बघा. कुठलं गाणं लागलं तर धरुनी ग बाई माझा हात ओढितो तुझा कृष्ण मुरारी छेड काढितो, त्याच्यावर ठेका धरला पोरीने. आणि आम्ही म्हणलं मागं अगं बघू द्या गं आम्हाला थोडंसं, काय हसते ते आणि काय करते ते बाई. हां आम्हा दोघी बहिणी बहिणींना तर काय किंमत दे ना त्या ह्या दोघी जणी पोरी जरी आहे का कशा हलवते ते कंबर लुटूक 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 नाचायला लागले ते. त्यावर तिकडून बहिणीची मिठी बघा लगे व्हिडिओ काढायची लगेचच. काय बाया पोरी नटले ते आमच्याकडं कोणी बघना त्या म्हणना त्या की गो मावशी ही चिव तर लय आगा बाई म्हणली नाही. मी म्हणलं चला बाई म्हणलं तिकडे एक काय तर झोपडी दिसते बघा, त्या टोपल्यात काय तर बनवून ठेवले, महाग पितळाची भांडी आहे ती. इथं मावशीबाई काय करते त्या बघून झालं. बहिणीला म्हणलं चल बाई माझ्या संग झोका खेळला. तर ही कोण तिची मैत्रीण आली, ती म्हणली बाई ताई माझ्या संग झोका खेळा. जा दे बाई म्हणलं खेळ तुझ्या तू बाई. मला तर कुणी झोका काढताना माझा व्हिडिओच काढला नाही. आणि ह्या चिवचं चिवच्या मैत्रिणीचं बघा की आहे का, आहे का माझा व्हिडिओसुद्धा कुणी काढला नाही बाई. कसल्या आहे त्या बाया सगळ्या.
आणि पोरगी तर माझी कुणीकडं गायबच झाली. बहीणसुद्धा म्हणली नाही बाया, पण बहीणचा विषय आला नाही. पोरीनीसुद्धा माझा व्हिडिओ काढला नाही. काय बाई चिव हाय आणि चिवची मैत्रीण तो कशा झोका खेळते ते. काय बाई, मला तर नको, मी जाते बाई निघून आता तिथनं. काय माझा कुणी व्हिडिओच काढला नाही. परत चिव म्हणली, अगं मावशी माझा आणि माझी तनुजाचा व्हिडिओ काढ की गं. परत म्हणलं जाऊ द्या बाया, पोरीपेक्षा आपलं व्हिडिओ काय लय महत्त्वाचं आहे. म्हणून परत मी म्हणलं ह्या दोघीजणी व्हिडिओ काढायला लागले ते, हां झोका खेळायला ते व्हिडिओ काढा म्हणलं. हां लय बहीण म्हणती का नाही, बहिणीनं माझी लय हे केलं. आता माझी पोरगी बघ तुझ्या पोरीला मागं खोपच्यातच घालतीये बघ, बघ कसला भारी झोका चढवला. येतंय का तुझ्या पोरीला? ते चिवच्या मैत्रिणी म्हणले मावशी माझा पण व्हिडिओ काढा की हो. काय बाया चिवच्या मैत्रिणीने नुसती फेरावारीने झोका खेळायची बाई बारीच लावली होती. झालं बघा, अजून एक दोघे राहिल्या होत्या अजून खेळायच्या. पर ह्या बायांनी तर बाई मिठीच लावली होती बाई, आमचा नंबर आहे ना आमचा नंबर आहे. मी म्हणलं बाया आमच्या पोर राहिले ते, आमच्या पोरींना तर खेळू द्या की, तुमचं काय आहे हो म्हणलं मधी. आता बघा झोका खेळून झालं, परत शेवट शेवटला म्हणते ते अगं मावशे आणि मम्मी तू इकडं खेळायला. झालं ह्यांच्याबरोबर आम्हाला नाचायलाच लावलं बघा. आता आता आम्हाला कुठं न्याचा येतंय का सांगा बरं त्यांच्यावनी. नाही नाही म्हणल्या, मध्ये हातात टाळी वाजवायची, परत हात वर करायचा, मध्ये टाळी वाजवायची, परत हात वर करायचा. काय बाई आम्हाला काय इना ना जाय ना. आणि ह्या बाया लागल्या की आमच्या तोंडाकडे बघायला. मला तर बाया म्या म्हणलं राहू दे बाया नको, तरी पण नाही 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 पोरींनी बघा बघा हे का हे का ह्यांना काय दुसरं येतच नव्हती टेप. खाली हात करायच्या अशा वर करायच्या, आम्हाला म्हणायच्या खाली हात करा असा वर वर फिरवा, आम्हाला काय जमच ना बाई ती. खेळा बाई म्हणलं तरी पण त्यांच्याबरोबर त्यांचं मन मोडून म्हणून दोघी बहिणी बहिणींनी आम्ही धरला की ठेका मग त्यांच्याबरोबर आम्ही पण. बहीण लागली बाई नाचायला, पण मला काय नाही बाई इनाच ना काय. चला परत म्हणली बहीण चल की तायडे बाई फुगड्या तर खेळू म्हणली, त्यांचं त्यांचं चालली म्हणली, आपण दोघी तर कधी खेळायचं. मग आम्ही पण थोडी इकडं इकडं अशी कंबर हलवली आणि तो ती आली बघ मधीच बघ रुमाल हलवत. काय बाई आम्हाला तर फुगड्याच खेळू दे ना त्या दोघींना. तरी पण आम्ही म्हणलं चल गं आपण दोघी फुगड्या. अशी बहिणीला गरा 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 फिरवली का नाही तिला का नाही चक्करच आली. परत कशी म्हणती या तायडे तुझ्या संग कधीसुद्धा मी फुगड्या खेळणार नाही. पडली बघा माझ्या गळ्यात बघा अशी तिला जोराने चक्कर. तवर पुरींची व्हिडिओ काढायची मिठी ओको को को ही का नाही मधी मधीच करायची. आम्हा दोघीला फुगड्याच खेळू देत नव्हती. आलीच बघ तो अशी हात हलवत हलवत. हां परत म्हणल्या नाचा अजून, कशाचं नाचताय तर फुगड्या खेळून आम्हाला आली चक्कर. चला आम्ही पण म्हणलं चला आम्ही पण खेळणार. मी तर हिथून तिथून आली म्हणलं मळवलीवरनं अकलूजला नागपंचमी स्पेशल बघायला.
परत पोरी काय म्हणल्या, ए तुम्ही दोघी व्हा बाजूला का म्हणल्या, आम्हाला नाचायचंय. झालं बघा, अजून ह्यांनी फिरून धरला बघा ठेक तो चिवकशी करते दिल्या. अजून लागल्या बघा हात नाचवायला आणि मागंही करायला, मोर हात करायचे आणि मागं हात हलवायचे. आम्हाला म्हणायचे, अगं बाया म्हणलं न गं आम्हाला नाचा. मी म्हणायचे, अगं पोरीनं बास करा की तुम्हाला कंबर हलवून हलवून सकाळी हा उठा यायचं नाही. अगं म्हणलं ऐकच ना त्या काय केले नाही. अगं मागं बघा, अगं मागं बघा. मग एका पोरीने बघितलं, म्हणली काय हो मावशी काय झालंय? अगं म्हणलं फुगड्या खेळा जरा. मग तवा गावा का चौघी पाच जणींनी फुगड्याचा फेर धरला.
आता कुठं तरी फुगड्याचा खेळ
धरला. आता धरला ह्या चार पाच जणी फुगडी आहे त्या. हा, तरी मावशीबाई मध्ये मधीच करायची, पुरींला आमच्या फुगड्याच खेळू दिना. खेळा की अगं म्हणलं पटकीना तुम्ही फुगड्या. टक टक टक, हाय का हाय का, हातच यांचं धरायचं होणं. लागल्या लागल्या फुगड्या खेळायला बाई. अगं चला पोरींनो, फुगड्या झाला, अजून नाचाचा ताल धरला बघा. काय या पोरी बाचच करणार त्या. मला तर बाई कटाळा आला बाई, माझं पाय दुखायला लागलं बाई उभा राहू राहू. तरी पोरी ऐकच ना ते काय केले नाही. हे का कसं नाचते ते. एक फॅन आली बघा तिला भेटायला. तिला म्हणली चला ताई माझ्या संग फुगड्या खेळू. मग काय बाया बहीण सुद्धा माझा विचार केला नाही, गेली तिच्या संगच फुगड्या खेळायला. मी आपण म्हणलं धर तुझा मोबाईल आणि काढ तुझ्या तुझ व्हिडिओ. लागल्या गळ्याला गळं लावायला दोघी जणी. माझा कसला सुद्धा विचारच कर नाही. चला मला म्हणली ओ ताई या ओ तुमच्या संग पण मला खेळा. तिला वाटलं काय तुझ्या संग एकटी संग खेळते ती, माझ्या संग पण ह्या ताईंनी फुगडे खेळले की. ह्या पण ताईला मी असं गरा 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 फिरवलं. नको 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 म्हणायला लागल्या, बाद झालं बाद झालं बाद झालं. परत म्हणल्या thank you बरं का हो ताई. मग तर म्हणलं बाद झालं बाय बाय पुढे. तरी ह्या पुरींच ओ मावशी आमचा व्हिडिओ काढा की हो. आणि कुठलं गाणं होतं, कमल झाली सपनात आली राणी मुखर्जी नटी झालं. त्याच्यावर लागल्या बघा अजून कंबर हलवायला. काय ह्यांचा डान्सच संपना. ही चिऊ तर का नाही मधनच म्हणायची मावशी काढ की गो व्हिडिओ म्हणायची. झालं बाई एकदाशी नाचून पुरींचं. आणि तिकडं खायची बारी लागली होती. म्हणायच्या काय घ्या आम्हाला, आम्ही नाही घेतलं, आम्ही आलो मोहरं निघून. सगळं झालं बघा. तनुजा म्हणली मम्मी चल की गो म्हणली मला दर्शन घ्यायचंय म्हणली. झालं परत अजून तिला अजून तिथं एक महादेवाचं मंदिर होतं, त्या दर्शन घ्यायला गेली बघा तिला घेऊन. बघा सगळ्या मैत्रिणी चौच्या ही सगळ्या एकत्र आल्या. तर तनुजा लागली वरडायला. मग म्हणलं का वरडती या, गाण्याचा आवाज आहे आपला, चला की लवकर घरी जायचंय, भुका लागली ते आम्हाला. तर रस्त्यात मोर आलो की तिथं भेटला बाहुला. झालं त्या बाहुल्या संग फोटो काढायची मिठी उठली. तवर झालं तो चिऊ बघितलं कशी करते मधनच. परत ह्या बहिणीला चल म्हणलं तर काय कळना, बस म्हणलं तू एकटी जाता.
झाला कार्यक्रम, आता कुठं घेऊ उशिराच.
नाही तर आता काय करावं?
मला सकाळी झोपायचं, आम्हाला सकाळी 6 वाजता उठून शाळेत जायचं उद्या.
हा, मग तेवढं काय लय का आता चांगल्या फुगड्या हा.
5 वाजता उठून. पहाटे 5 ला उठून.
झाला आता कार्यक्रम, चला घरी आता. खवा बिवा पोळ्या बिळ्या केलेल्या आता. हा? लागलं लागलं दिसायला आता.
दिसतंय का आता?
दिसायला लागलं, दिसायला लागलं, हो, दिसायला लागलं.
हा, आता दिसायला लागलं. तर छान असा मस्त कार्यक्रम झालाय बघा.
मस्त पोरींनी फुल एन्जॉय केलाय बघा आता.
झोका खेळून, फुगडी खेळून, मागं पोरी.
बहिणी बहिणींचं काय म्हणते त्याला, हळदी कुंकू चालू आहे. आता पाया पडणार बघा. हां, पाया पडणार.
लय दिवसांना पडले.
हां, माझं पाय, हां, लय दिवसात पडली. माझं पाय जमिनी असल्यामुळे मला नाही पडत.
गजरा माझं कसं उभारले तयार.
होय रुपा.
पहिल्यांदा घेतले ते गजरा नवऱ्याने.
हां, पहिल्यांदा घेतले ते. मग काय इतक्या दिवस काय दुसऱ्याला घेतो तू काय तुला?
काय माहिती मला.
अगं बाबा हो, आहे का आता बायको कशी वैतागली आता. मग ते पहिल्यांदा झाले. इकडं चालूच आहे दर्शना दर्शनी. तात्या उघडत आहेत. हे सापडण्याची माणसं आहेत, त्यांच्या घरी आज आणि आम्ही आलतो गावावरनं.
सापडण्याची माणसं.
नागपंचमी, बायका बसल्या. मी बसलो की राव काय कुठं त्या ह्याच्यात बाहेर बसावलं मला 2 तास बायकांनी, 2 तास बायकांनी असं बाहेर बसावलं. मी नुसता असा कुठं ह्याच्यात बसले, तुम्हाला जंगलात बसले वाटलं मला.
कुठं
मस्त माणसं माणसं लय होती जातच नुसते जसं ते रांगा लागल्या, मुळे रांगा लागल्या, म्हणजे बायांच्या रांगा लागल्या इकडून तिकडून इकडून तिकडून.
जेलमध्ये बसवलं, जेलमध्ये बसवलं. बाई
साडी घालून तुम्ही आला असता बाबा आतमध्ये.
आयला सगळ्या जग मला ताणलं असतं बायांच्या सगळ्या.
बरं, खरं खरं सांगायचं, किती बायांकडे बघितलं तुम्ही?
आता सगळं मुंगळ्याची रांग लागली लागले ना, काय कुठं हळू उठले आणि बाया सगळ्या. तर मी कुठं तरी मला जंगलात बसले वाटत होती तिथं, माहिती आहे.
पण तुम्ही बघितलं का ना मी?
नाही नाही, विषय नो, विषय बदलायचा नाही, खोटं बोलायचं नाही, खरं खरं सांगायचं.
किती बायांकडे बघितलं?
खोटं बोललो नाही बाय होईल म्हणजे आता वाट्याने चालले होत्या, म्हणजे चालले होते, मग हळू उठल्या आणि गाणे उठल्या.
तू किती बायांकडे बघितलं हे विचारलं आम्ही मुद्दा.
मग आता चालल्यावर माणूस काय असं डोळे दाखवून बसणार आहे, तापाला बसल्यावर.
तायडे तायडे, घरी गेल्यावर काय असेल ते तू बघून घे.
हां
आता मी बघते घरी गेल्यावर.
हा हा, बाकी मला माहित नाही काय.
बघा बरं चालतंय, आता मी इथनं जातो खाली. <laughs> इथनं जातो.
चला, मस्त असं पोळ्याचा स्वयंपाक केला होता, जेवण बिवण केलं.
पोह्याचा स्वयंपाक नव्हता, पोळ्याचा होता.
पोळ्याचा म्हणलं या
पोळ्या, पुरणपोळी.
पुरणपोळी
तर छान वाटलं.
छान वाटलं. आता नंतर मला वाटतं श्रावण संपल्यावर बोलवते का नाही सांगता येत नाही, पण तरी पण येईल मी एखादा मंगळावर गाठून.
बोकड कापू आपण.
हां, ती तुम्हाला म्हणले ना मध्ये बोकडं हिंडा सोडली तेव्हा बारकी होता ते आता श्रावण झाला की मोठी होणार आहे ती, मग त्याचा बेत असं होण्याची शक्यता वाटते मला.
हा, वजराच्या नदीला.
हां, कुठं असेल तिथं वजराच्या होळवणार इथं येऊ, पण आपला आम्हाला चार तुकडं फेकून हा ना श्रावण झाल्यावर मग आम्ही खायला.
हो, करू करू, श्रावण झाल्यावर मस्त बेत
हां
बरं चला, आता 8:30 वाजले ते, चला आपण.
करूया आपण.
हां, साडे वाटलं त्या.
चला, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा नक्की.
हां सांगा नक्की सांगायचं आहे, खरंच सांगायचं आहे.
हा, आणि व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि शेजारची घंटी दाबायला विसरू नका.
सबस्क्राईब करा, हां करा, लाईक करा नका बा.
हो, तेवढी घंटी दाबा.
आणि काय ते not bye
चला,
Bye,
bye, good night,
bye bye. हा, good night.
good night, good night.
good night.